सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
पाडगावकरांसाठी शहापूर ही पुण्यभूमी. कवी अरुण म्हात्रे. विजय देसले लिखित गंध फुलांचा प्रकाशित. शहापूर तालुक्यातील साहित्यिकांचा सन्मान. शहापूर हा माणुसकीचा दिवा जपणारा तालुका असून मला जर पुन्हा मानवी जीवन मिळणार असेल तर माझा जन्म शहापुरातच व्हावा अशी इच्छा कविवर्य मंगेश पाडगावकरांनी व्यक्त केल्याचं सांगत कवी अरुण म्हात्रे यांनी आपल्या व शहापूरच्या आठवणींना उजाळा दिला. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मराठी साहित्य मंडळातर्फे शहापुरातील गंगा देवस्थान सभागृहात आयोजित कवी संमेलन आणि विजयकुमार देसले लिखित गंध फुलांचा या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन प्रसंगी ते बोलत असताना त्यांनी स्वलिखित तसेच कुसुमाग्रज, पाडगावकर, सुरेश भट यांच्या रचना सादर करत उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केलं. कवी विजयकुमार देसले यांच्या गंध फुलांचा या कविता संग्रहाचं प्रकाशन यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. काव्य संमेलनात निमंत्रित कवी म्हणून संजय गगे, प्रकाश फर्डे, वसंत निमसे, विजय पिळकर, मुकेश विशे, जगदीश बोंद्रे यांनी कविता सादर केल्या. तर तालुक्यातील पुस्तकं प्रकाशित झालेल्या अनेक साहित्यिकांचा मराठी साहित्य मंडळातर्फे यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार पांडुरंग बरोरा, रानभरारीचे संपादक शंकर खाडे, Vichar Vaadalचे संपादक काशिनाथ तिवरे, कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष किशोर कुडव, समाजसेवक किसन बोंद्रे, शहापूर निवासी कुणबी समाज मंडळाचे अनिल निचिते, शिक्षण विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे, गीतकार अनवर मिर्झा यांनी आपल्या मनोगतातून मराठी भाषा आणि साहित्याचा गौरव केला. सुप्रसिद्ध गीतकार संगीतकार डॉक्टर गंगाराम ढमके यांनी गायलेल्या मराठी भाषेच्या गौरवगीताने उपस्थितांचा ऊर भरून आला. या सोहळ्याचं अध्यक्षस्थान मराठी साहित्य मंडळाचे तालुका अध्यक्ष विजयकुमार देसले यांनी भूषवलं. प्रास्ताविक मंडळाचे कार्याध्यक्ष लोककवी रमेश तारमळे यांनी केलं, तर सूत्रसंचालन मुकेश दामोदरे, करुणा गगे आणि साईनाथ भालके यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुभाष शिंदे, जयराम मांजरे, चंदन फुलपगार, नारायण दरोडा, अर्जुन बांबेरे, राजेंद्र हेंद्रे, निर्मला पाटील, प्रेरणा शेलवले, स्वागत विशे आदींनी विशेष मेहनत घेतली.